जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये मोबाईल गहाळ झाले होते म्हणजे गहाळ म्हणजे पडलेले किंवा विसरलेले असे मोबाईलची शोध मोहीम जोडभावी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सरोज मुलानी त्याचबरोबर शेख मॅडम आणि डी बी पथकाचे प्रमुख श्री श्रीनाथ महाडिक साहेब आणि त्यांच्या पथकानं ही मोहीम राबवली याच्यामध्ये सिडेर ॲनालिसिस किंवा जे तांत्रिक विश्लेषणाचा उपयोग केला आणि जवळजवळ एकतीस मोबाईल त्याची किंमत आहे सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचे मोबाईल आम्ही आज हस्तगत केले आहेत हे सर्व मोबाईल घाळ झालेले आहेत याच्यामध्ये चोरीचे मोबाईल नाहीत आणि हे मोबाईल एकतीस लोकांना हे मोबाईल परत मिळालेले आहेत या एकतीस लोकांना आम्ही ही मोबाईल परत देणार आहोत ही कामगिरी आमच्या या जोडबाई पोलिसांच्या वरिष्ठ पोलीस आणि त्यांच्या पथकाने केलेली आहे किती आरोपी अटक केले यामध्ये नाही आता ही ते चोरीचे मोबाईल ही कामगिरी वेगळी चालू आहे सध्या आमची ही कामगिरी फक्त ढाळ मोबाईलची आहे